आषाढ महिन्यातल्या कृष्ण पक्षातील योगिनी एकादशीचं व्रत केल्यानं काय पुण्य मिळतं, सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिराला सांगितलेली ही कथा आहे. योगिनी एकादशीचं जर व्रत आपण मनापासून केलं तर 88,000 ब्राह्मणांना जेवण दिल्याचं पुण्य आपल्याला मिळतो आणि सर्व पापातून मुक्तता करून देणारी ही एकादशी आहे. त्यासाठी ही कथा जरूर ऐका आपण आणि शेवटी ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या. मी अनंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Ramkrishna Hari मंडळी, राजा युधिष्ठिरानं म्हणजेच धर्मराजानं विचारलं भगवान श्रीकृष्णांना की हे वासुदेवा, आषाढ महिन्यातल्या कृष्ण पक्षातील एकादशीचं नाव काय ते तुम्ही कृपया सांगा भगवंता. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण म्हणाले त्या आषाढ महिन्यातल्या कृष्ण पक्षातील एकादशीचं नाव योगिनी एकादशी सांगितलं. आणि ही योगिनी एकादशी जर व्रत केलं ना तर पापांचा नाश होऊन जातो. संसार रूपी नौका भवसागरातून पार करण्यासाठी योगिनी एकादश म्हणजे एक प्रकारची नौका आहे आपल्याला. आणि भगवंत त्या ठिकाणी सुंदर अशी कथा सांगायला लागले की हे राजा युधिष्ठिरा, ध्यान देऊन ऐक. अलंकापुरीचा राजा कुबेर सदा भगवान शिवशंकराचा तो तप करत होता. भगवान शिवशंकराच्या पूजेमध्ये मग्न होऊन जात होता. मित्रांनो, ही अलकापुरी म्हणजेच आताची अलंकापुरी आणि आताच आपला आळंदी हो. आणि या कुबेराचा एक सेवक होता, त्याचं नाव होतं हेममाली नावाचा तो यक्ष होता आणि तो पूजेसाठी फुलं आणून द्यायचा कुबेराला. हेममाली याच्या पत्नीचं नाव होतं विशालाक्षी होतं. आणि हा हेममाली जो यक्ष होता तो कामवासनेमध्ये गुंतलेला होता. आणि असंच एकदा हेममाली मानसरोवराकडे तो फुलं आणण्यासाठी गेला राजाच्या आज्ञेवरून. फुलं घेऊन आला, परंतु तो राजाकडे गेला नाही. तो आपल्या घरी गेला आणि पत्नीच्या प्रेमपाशामध्ये तो गुंतून राहिला. वेळ कधी निघून गेला हे त्याला समजलं नाही. आणि इकडे राजा कुबेर भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये पूजा करत होता. राजा दुपारची वेळ झाली, वाट पाहिली, परंतु हा यक्ष त्या ठिकाणी आला नाही फुलं घेऊन. राजा कुबेरानं आपल्या सेवकाला बोलावलं आणि या हेममालीविषयी विचारलं की हेममाली हा दुष्ट गेलाय कुठं? त्यावेळी त्या सेवकानं सांगितलं की हे राजन, हा हेममाली मानसरोवरावरून फुलं घेऊन आला, पण तो इकडे आला नाही. तो कामवासनेमध्ये गुंतलेला आहे, आपल्या पत्नीबरोबर तो घरीच थांबलाय. तर हे शब्द ऐकताच राजा कुबेराला राग आला. राजा कुबेरानं आपल्या सेवकाला सांगितलं की तात्काळ तू हेममालीच्या घरी जा आणि त्याला बोलव. या सेवकानं ऐकलं आणि तो लगेच गेला. हेममालीला सांगितलं की तुला राजा कुबेरानं बोलवले. तात्काळ आला आणि हा हेममाली यक्ष राजा कुबेराच्या समोर उभा राहिला. राजा कुबेर रागवला होता, म्हणला हे दुष्टा, तू पापी आहेस, तू दुराचारी आहेस, तू भगवान शिवशंकराच्या पूजेची चेष्टा केलीस, त्याचं फळ तुला भोगावंच लागेल. मी तुला शाप देतो की तुझ्या शरीरावरती लगेच कोड उठतील आणि तुला भयंकर अशा वेदना होतील त्या कोडामधून रक्त वाहू लागलं. तू ही जागा सोडून तात्काळ निघून जा इथून, असं बोलल्याबरोबर राजा कुबेराच्या शापानं हेममालीला कोड उठले आणि त्याला यातना होऊ लागल्या. परंतु शिवपूजेमुळे त्याची स्मरणशक्ती जाग्यावर होती. आणि नंतर हा हेममाली पर्वतांचा राजा मेरू पर्वताच्या शिखरावरती हा गेला हेममाली. आणि त्या ठिकाणी त्याला मुनिवर मार्कंडेय ऋषी भेटले. अहो, मार्कंडेय ऋषी म्हणजे साक्षात भगवान शिवशंकराचा अवतार. हे मार्कंडेय ऋषी भेटल्यानंतर त्यांच्या चरणावरती माथा टेकवला हेममालिनी. ऋषीवर, मला माफ करा, तुम्ही दयाळू आहात, परोपकारी आहात, तुम्ही मला माफ करा. त्यावेळी मार्कंडेय ऋषी म्हणाले, तुझ्या अंगाला कोड कुठून उठले बरं? त्यावेळी हा यक्ष म्हणाला, मुनिवर, मी राजा कुबेराचा सेवक होतो, हेममाली माझं नाव, आणि राजा मला दररोज मानसरोवरून फुले आणण्यासाठी पाठवत आणि शिवशंकरासाठी. मी एके दिवशी फुलं आणण्यासाठी गेलो आणि फुले घेऊन आल्यानंतर परत मी राजाकडे गेलो नाही, मी घरीच थांबलो. पत्नीच्या सहवासात मला वेळ कधी गेला कळालंच नाही. नंतर कुबेरानं मला गेल्यानंतर शाप दिला. फुलं न आणल्यामुळे रागवले राजा कुबेर. तर हे सगळं खरं खरं मार्कंडेय ऋषींना सांगितलं. मार्कंडेय ऋषी म्हणाले, तू खरं बोललाय, सत्य सांगितलंस, त्यामुळे तुला मी मार्ग सांगतो की याच्यातून तुला रोगमुक्ती कशी होईल. आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष मार्कंडेय ऋषी म्हणजे भगवान शिवशंकराचा अवतार, त्यांनी सांगितलं की आषाढ महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये येणारी जी एकादशी, योगिनी एकादशी, याचं तू व्रत कर अगदी मनापासून, भगवान शिवशंकराचं पूजन कर, भगवान विष्णूंचं नामस्मरण कर तू, आणि ही एकादशीचं व्रत केल्यानं तुझ्या अंगावरती सगळे कोड निघून जातील. एवढंच नाही तर 88,000 ब्राह्मणांना तू जेवण दिल्याचं पुण्य तुला मिळेल, सर्व पापातून मुक्तता होईल. अशा प्रकारे ही सुंदर अशी कथा भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिरला सांगितली. सुंदर अशी कथा की पापालाही शांत करणारी ही एकादशीची कथा आहे. अहो, नुसती ही कथा जर ऐकली ना तरी सुद्धा पापापासून मुक्तता होते. त्यामुळे मित्रांनो, आषाढ महिन्यातली कृष्ण पक्षातली एकादशी नक्की व्रत करा मनापासून. कुठलीही गोष्ट ही मनापासून करावी लागते, विश्वास धरावा लागतो, तर ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता त्या ठिकाणी होते. प्रत्यक्षात भगवंतांनी सांगितलेले आहे. त्यामुळे एकादशीचं व्रत करा आणि आपली संसाररूपी जीवनाची नौका या भवसागरातून सुंदररित्या पार करा. माहिती आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संतांची माहिती, देवी देवतांची माहिती आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल, खरी माहिती. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ज्या सुंदर सुंदर अशा कथा आपल्या घरातील लहान मुलांना नक्की सांगा. आध्यात्मिक संस्कार त्यांच्यावर नक्की घडतील. जय जय राम कृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.